हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण आज इथे गोल गळा डीप कसा करायचा ह्याचं pepar cutting दाखवणार आहे. तर पूर्ण उंची साडे तेरा आहे. इथं शोल्डर मी साडेपाच टाकलेलं आहे, मुंडाही साडेपाच आणि छातीचा घेर साडेदहा आहे. तर तुम्ही कमर घेर दहा घ्यायचा आहे, छातीपेक्षा अर्धा इंच कमर घेर कमी असतो. बॅक साईडला सव्वा एक मुंड्यात आकार देण्यासाठी इथं गळा रुंदी सव्वा दोन टाकायची आहे. पूर्ण गळा दहा आहे. इथंही आपल्याला सव्वा दोन घ्यायचं आहे. रेष आखून घ्यायची आहे अशा आपल्याला. तुम्हाला खूप सारा Deep gala हवा असेल तर इथं तुम्ही साडेतीन घ्यायचा आहे. आणि इथून रेष आखायची आहे. इकडे पण क्रॉस रेष आखायची आहे आपल्याला. आणि हा इथे असा गोल आकार घे द्यायचा आहे. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा. जे कोणी नवीन आहेत त्यांनी पेपर कटिंगच करावं आधी करती आणि नंतर ब्लाऊज पिसावरती करू शकता तुम्ही कटिंग. छान दिसतो Deep gala गोल.